शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सन्माननीय व्यासपीठावरील सर्व शिक्षक आणि आजचा आपला कार्यक्रम सावित्रीबाई फुले यांची जयंती. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारतातील पहिली महिला शिक्षिका, विद्येची जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगत आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. मित्र हो ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला, पण त्या डगमगल्या नाही. की त्यांनी जी शाळा उभी केली त्या शाळेमध्ये जाण्यासाठी त्यांना खूप त्रास झाला, लोकांनी खूप त्रास दिला, त्यांच्यावर दगडं मारले, शेण फेकले, खूप सारा त्रास त्यांना दिला, तरी त्या डगमगल्या नाही. सावित्रीबाई शाळेत शिकवायला जात असताना लोकांनी खूप त्रास दिला त्यांना, तरीही त्यांचे जे कार्य होते त्या त्यांनी सतत चालू ठेवले आणि मुलींना जे शिक्षण द्यायचे होते ते कार्य त्यांनी पूर्ण केलेले आहे. सर्व आपले जे महिला आता शिक्षण घेतात आणि पुढे जात आहे त्या फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. सावित्रीबाईंनी गोरगरीब, विधवा व अनाथांचा आधार दिला. बालविवाह, सती, केशवपण अशा अनेक सर्व प्रथांना विरोध केला. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा आणि साक्षर होऊन पुढे आपले कार्य चांगल्या पद्धतीने करावे असे सावित्रीबाईंनी संदेश आपल्याला दिलेला आहे. त्यांनी काव्य फुले, नंतर सुबोध रत्नाकर सारखे काव्यसंग्रह लिहून समाजामध्ये जागृती केलेली आहे. की काव्य लिहून त्यांनी भरपूर अशी माहिती जगाला दिलेली आहे.
10 मार्च 1897 साली सावित्रीबाईचे निधन झाले. सावित्रीबाई समाजापुढे एक आदर्श आहेत. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे ते सावित्रीबाईमुळे. अशा या ज्ञानज्योती क्रांती ज्योती माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आयोजकांनी मला जे अध्यक्षाचा मान दिला त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे.